नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्तीचे वय वाढवण्याच्या मागणीला कडाडून विरोध, विद्यार्थी संघटना, नोकरीसाठी धडपडणाऱ्या तरुणांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नोकरीसाठी धडपडणाऱ्या तरुणांचे मुख्यमंत्र्यांना पत्र काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मंडळी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्तीचे वय वाढवण्याच्या मागणीला कडाडून विरोध, विद्यार्थी संघटना, नोकरीसाठी धडपडणाऱ्या तरुणांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. बघा, शासकीय कर्मचारी आणि अधिकारी संघटनेकडून निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करावा अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यासंबंधी राज्य सरकार सकारात्मक या ठिकाणी असल्याचे बोलले जात आहे. या मागणीला मात्र विद्यार्थी संघटनांचा आणि शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्न करत असलेल्या उमेदवारांकडून कडाडून विरोध केला जातोय. त्यामुळे आता राज्य सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बघा, शासकीय नोकरदारांचे निवृत्त होण्याचे प्रमाण कमी होईल. राज्यातील परीक्षार्थी उमेदवार विद्यार्थी शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्यावरती एक प्रकारे या निर्णयामुळे अन्याय होईल असे स्टुडंट राईट असोसिएशन यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र लिहून सांगण्यात आलं आहे. सेवानिवृत्ती वय साठ वर्ष केल्यास कर्मचाऱ्यांचे निवृत्त होण्याचे प्रमाण या ठिकाणी कमी होईल. परिणामी नवीन तरुणांना मिळणारी सरकारी नोकरीतली संधीसुद्धा या ठिकाणी कमी होईल आणि पर्यायाने बेरोजगारी वाढेल असं या पत्रात म्हणण्यात आलं आहे. तरुणांची संधी हिरावून घेतली जाईल. बघा, निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष केल्यास सरकारच्या या शासकीय नोकरदारांच्या वेतनामध्ये वाढ होईल, त्यांचा परिणाम सरकारी तिजोरीवर होईल. सोबतच सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असलेल्या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये नव्या तंत्रज्ञानाची उदासीनता असताना नव्या तरुणांना मिळणारी नोकरीची संधी इथे सुद्धा हिरावून घेतली जाईल असा आरोप केला जातोय. त्यामुळे निवृत्तीचे वय वाढण्याच्या व वाढवण्याच्या मागणीला शासकीय नोकरींसाठी धडपडणाऱ्या उमेदवाराकडून आणि विद्यार्थी संघटनांकडून या ठिकाणी विरोध केला जाणार आहे. सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष. दरम्यान सरकार आता नेमका काय निर्णय घेणार, निवृत्तीचे वय वाढवले जाणार का, पुन्हा प्रश्नचिन्ह. तसे न झाल्यास शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघटना नेमकी काय भूमिका घेणार, पुन्हा प्रश्नचिन्ह.
तसेच सरकारने निवृत्तीचे वय वाढवल्यास विद्यार्थी संघटना तसेच शासकीय नोकरींची आस लावून तयारी करणारे परीक्षार्थी नेमकी काय भूमिका घेणार, पुन्हा प्रश्नचिन्ह असे या ठिकाणी विचारले जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने निवृत्तीचे वय वाढवण्याच्या मागणीला कडाडून विरोध आणि विद्यार्थी संघटना नोकरीसाठी धडपडणाऱ्या तरुणांचे मुख्यमंत्र्यांना पत्र याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.